श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. सकाळ सकाळ छान असं गोपद्म काढलेलं आणि दोन कलर म्हणजे वरती एक वेगळा कलर आणि खाली वेगळा कलर टाकून रांगोळी काढलेली, तर मस्त वाटत होती. आणि आज हळदीचं लेपन केलं होतं. तर हळदीचं लेपनला मी काय केलं की जे गंगाजल असतं ना आपलं, ते थोडं जास्त टाकलेलं आणि एकदम पातळ लिक्विड केलेलं पाण्याचं आणि मग नंतर ते तसंच असं ओतल्यासारखं केलं आणि हाताने थोडंसं पसरवलं होतं. तर एकदम व्यवस्थित त्याचं लेपन झालं हळदीचं आणि रांगोळीही काढली मिक्स कलरनीच. तर इथे आपली सगळी तयारी झालेली होती, करून घेतलेली. आणि आज लाल फुलंही भेटलेलं. तर गणपती बाप्पांचं म्हणजे आज दुर्वा गणपतीचं व्रतही होतं. तर गणपती बाप्पांना लाल फुले शक्यतो अर्पण करावी. तर जे कोणतं भेटलं ते चालतं. जास्वंदाचं भेटलं तर अतिउत्तम, कारण गणपती बाप्पांना हे जास्वंदांचं फूल खूप आवडतं. तर मला गुलाबाचं भेटलं होतं. तर गणपतीची मूर्ती मी तुम्हाला सांगितलं होतं की गुरुपुष्य अमृत योगावरतीच मी घेतलेली होती, कारण पहिले काय झाली होती ती भग्न पावली होती. तर गणपती घरात असावा, तर म्हणून मग मी गुरुपुष्य अमृताच्या दिवशी त्या योगावरती आणलेलं होतं. तर आज म्हणजे गणपती बाप्पाची जेव्हा मूर्ती घरात ठेवली ना देवघरात, तर एवढं असं भरल्यासारखं वाटलं, म्हणजे असे मोकळं मोकळं वाटत नव्हतं देवघर आणि खूप भरीव आणि नक्षीकाम खूप सुंदर आहे असं त्या मूर्तीकडे सारखं बघावंसंच वाटतं. एवढे छान नाके डोळे आहे ना गणपती बाप्पाचे खरंच. आणि मी पहिल्यांदाच पाहिली ही मूर्ती. मी म्हणजे गेल्या गेल्या दुकानात जेव्हा गेले ना, तर तेव्हा त्यांनी मला हीच मूर्ती दाखवली आणि त्यानंतर मी भरपूर मूर्त्या पाहिल्या, परंतु काय झालं की ज्या मूर्तीला यायचं असतं ना घरात, तर तीच ती ठरलेली असते. कारण आपण किती शोध घेतला ना तर ते विधिलिखित असतं की जी गोष्ट होणार असेल ना तर त्या गोष्टीमध्ये काहीही चेंज होत नाही. भले आपण मग ते खूप शोधण्याचा प्रयत्न करतो, पण जे ठरलेलं आहे तेच होतं. तर तसंच या गणपती बाप्पांचं खरं योग होता आपल्या घरी येण्याचा आणि आपणच खरं खूप भाग्यवान की या गणपती बाप्पांना आपल्या मंदिरात आपण स्थानापन्न केलं. तर आज अभिषेक होता, तर दुर्वा गणपती व्रतही होतं. तर म्हटलं चला आज आपण अभिषेक करून घेऊया. तर काही नाही, साधं पाणी आपलं आणि दूध होतं, तर त्यानेच अभिषेक केलेला गणपती बाप्पांचा. तर त्यांना स्थानापन्न आपण आता पूजा करायची. तर आज दुर्वा गणपती व्रत आणि पहिला श्रावण सोमवार पण होता. तर कोणत्याही पूजेला सुरुवात करतो तेव्हा आपण गणपती बाप्पाची स्थापना करतच असतो. तर मग तिथे आपण पहिलं आज गणपती बाप्पाचं स्थापना केलेली. तर आज दुर्वा पण मग व्हायच्या, कारण दुर्वा गणपती व्रत होता आणि गार्डनमध्ये गेलेली. तर छान अशा दुर्वाही होत्या तिथे, तर दुर्वा घेऊन आलेली आणि गार्डनमध्येच फुलंही भेटली मला थोडीशी गुलाबाची, तर घेऊन आलेली.
आजच्या दिवशी म्हणजे दुर्वा गणपतीच्या दिवशी गणपती बाप्पांना 21 दुर्वा किंवा मग 21 दुर्वांचा असा हार गणपती बाप्पांना घालतात. आणि आजच्या दिवशी ना 18 मोदक बनवतात. तर ते मोदक हे शक्यतो तुपामध्ये तळलेले राहतात. तर त्यातली 6 गणपती बाप्पांना ठेवायचे नैवेद्य म्हणून 6 आपण खायचे असते आणि 6 हे इतर दुसऱ्यांना ते वाटायचे असतात. असं हे व्रत असतं. तर आजच्या दिवशी मग छान अशी आपली गणपतीची पूजा झालेली आणि मग गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा हा नैवेद्य दाखवायचा असतो. तर तिथे पहिलं पाणी फिरवून घेतलेलं, भरीव चौकोन काढलेला आणि मग त्यानंतर 3 वेळेस पाणी फिरवलेलं. तर मग त्यानंतर आता आपली गणपती बाप्पाची तर पूजा छान झालेली होती. तर मग आता नंतर महादेवाची पूजा करायची. तर हे पारद शिवलिंग आहे. तर घरातील आपला जे कर्ता व्यक्ती असतो ना, तर त्यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यापेक्षा शक्यतो हा मोठा नसावा आणि पितळाची असली तरीही चालते. तर ही पारद शिवलिंग आहे. तर आज अभिषेक करतो ना जेव्हा आपण, तर कोणत्याही मंदिरात जरी गेलो आपण तरी पाणी हे दूध पाणी हे शक्यतो घरातलंच घेऊन जावं आणि माठातलं घेऊन गेलं तर अतिउत्तम. कारण माठामध्ये काय असतं की माठातल्या पाण्याजवळ आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून मग शक्यतो महादेवाला जे काही आपण पाणी अर्पण करतो, जल अर्पण करतो, तर ते शक्यतो घरातलंच पाणी असावं आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल हेही टाकू शकता. तर इथे छान म्हणजे घरातलं माठातलं पाणी घेतलेलं आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये गंगाजल टाकलेलं आणि त्यानंतर थोडंसं पाण्याने पहिला अभिषेक करून घेतला. आणि मग जे गाईचं कच्चं दूध, कारण महादेवांना गाईचं कच्चंच दूध पाहिजे आणि ते तापवलेलं नसावं. कच्चं दूध म्हणजे फक्त तापवलेलं नाही पाहिजे, ते दुधाने आपल्याला महादेवांना अभिषेक करायचा. जेव्हा मी महादेवाचा अभिषेक करत होते ना, अक्षरशः म्हणजे केदारनाथला कसा बर्फ आणि एकदम ती शिवलिंग मला आठवलेली बर्फामधली, तर मला एक क्लिक झालं की बापरे, आपले पण म्हणजे एक तसंच झालेलं की ते दूध पूर्ण एकदम बर्फासारखं आणि ते त्यामध्ये आपली शिवलिंग, तर खूप सुंदर म्हणजे हा एक तेव्हा गोष्ट क्लिक झालेली आणि एक वेगळा अनुभव आलेला. आणि त्यानंतर मग परत थोडंसं पाण्यानेच मग अभिषेक केलेला आणि त्यानंतर मग एक स्वच्छ कपडा घेतला, देवाचाच म्हणजे जुना कपडा होता, तर ते धुवून परत वापरत असते मी. तर येथे मग त्यांना ठेवायचं होतं, स्थानापन्न करायचं होतं, तर तिथे थोड्याशा अक्षदा वाहून घेतल्या, परंतु मी हळदी कुंकू वाहिलं नाही, कारण काय होतं की भगवान महादेव हे वैरागी आहे तर त्यांना हळदी कुंकू चालत नाही. तर मग अशा वेळेस आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं नाही आणि भगवान महादेवांनाही लावायचं नाही. तर मग इथे आपण चंदन, अष्टगंध किंवा मग भस्म जे काही असेल आपल्या घरामध्ये अवेलेबल वस्तू तर त्याच वस्तू वापरायच्या. असं काही नाही की बाहेरूनच जायचं आणि बाहेरून आणायचं आणि हेच पाहिजे ते पाहिजे असं काही नाही. घरात भस्म असला तरी भस्म चालतो किंवा अष्टगंध किंवा घनगोळी जरी असली तरीही ते लावलं तरीही चालतं. तर जे काही सफेद फुलं होती, आता धोत्राचे फुलं तर नव्हती, तर मग जे काही सफेद फुलं भेटली तर ती फुलं मी अर्पण केली. काय होतं की आता मार्केट जर जवळ नसेल तर त्या गोष्टी ह्या शक्यच होत नाही आणि भेटतही नाही अशा वेळेस. तर जे होतं तर तेच मी वापरलेलं. आणि आपल्या उजव्या हाताचे जे 3 बोटं असते ना तर ते ब्रह्मा विष्णू महेशाचे प्रतीक असतात. तर त्यामुळे मग त्या बोटांनीच आपल्याला भस्माचं लेपन करायचं. तर मी इथे त्या 3दा त्या भस्मानी महादेवाच्या शिवलिंगाला आपलं भस्माचं लेपन केलेलं. आणि त्यानंतर मग आपली जी काही शिवामूठ असते, तर आज आपली शिवामूठ ही तांदूळ होती, तर मग तांदूळ घेतलेले आणि त्याच्या ते थोडेसे ओले करून घेतलेले आणि मग शिवामूठ आपली ही म्हणायची. म्हणजे शिवामूठ काय ते एक प्रार्थना आहे, तर ती प्रार्थना म्हणायची. ती प्रार्थना म्हटल्याच्या नंतर मग आपली जी काही शिवामूठ आहे ती सोडायची आणि वरून आपलं जे काही थोडंसं पाणी असतं ते पाणी आपण परत सोडायचं. परंतु आपण आपले हात हे झटकायचे नाही, नाहीतर ते अक्षदा इकडे तिकडे असं पडू द्यायचं नाही, तर याची आपण काळजी घ्यायची असते. तर मग त्यानंतर मग आपले जे काही धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्या घरातच बेलाचं झाड होतं, तर मी आदल्या दिवशीच बेलाचे पाने हे तोडून ठेवले होते. कारण आज काय होतं की अष्टमी होते आणि अष्टमीला बेलाचे पान तोडू नये, तर म्हणून मग मी आदल्या दिवशीच तोडून ठेवलेले होते. आणि ते शक्यतो ना एकच वाहा तरीही चालतं आणि महादेवाला ती सेवा काय होते रुजू होते. तर शक्यतो किडके किंवा तुटलेले हे पान नसावं. मग जेवढे तुमच्याकडे पानं असेल 7, 5, 3, 11, 108 जेवढे काही पानं असेल ना तेवढे तुम्ही वाहू शकता. तर घरात मी काय केलं, साधारण 11 पानं घेतलेली होती. तर 11 पानं घेऊन मी छान असा मंत्र आपला 108 देवाची नावे घेतलेली आणि मग ते नंतर अर्पण केलेली. तर आज म्हणजे आपल्या मनातली जी काही इच्छा असते ना, तर ती मनातली इच्छा बोलण्यासाठी इथे मग मी काय घेतलं होतं की 21 तांदूळ घेतलेले होते. त्याला मी हळद कुंकू काहीच लावलेलं नव्हतं, फक्त एकदम सफेद तांदूळ घेतलेले आणि त्यावरती आपल्याला 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा होता. आणि तो मंत्र म्हटल्याच नंतर आपले जे काही तांदूळ होते तर ते तांदूळ आपल्याला ते महादेवावरती आपल्याला अर्पण करायचे. म्हणजे आपली जी काही मनातली इच्छा होती तर ती पूर्ण करण्यासाठी हा कमलात्मक मंत्र म्हणायचा होता. तर त्यातली तुमची नक्कीच महादेव तुमची इच्छा पूर्ण करतील. तसं माझीही महादेवांनी खूप साऱ्या इच्छा पूर्ण केलेल्या आणि मी हा आजच्या दिवशी हा मंत्र घेतलेला. तर खूप छान खरंच पूजा झालेली आणि घरात काही पूजा सणवार असले ना तर घरातलं वातावरण खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि आज एकाबरोबर म्हणजे किती उपवास आले, एक तर नागपंचमीचा आदल्या दिवशी जो की भावासाठी उपवास धरतो, दुसरा आला तो दुर्वा गणपती व्रत आणि तिसरा आला तो श्रावण सोमवार. म्हणजे एका दिवसात तीन असे उपवास घडले गेले आजचे. आणि खरंच हे सगळं म्हणजे उपवास असूनही दिवसभरातले कामं होऊन पूजापाठही होतं, तरी या सगळ्या गोष्टीला ना खरंच ताकद ही देवच देता आणि ह्या सगळ्या गोष्टी देवच घडून आणता आणि त्या आपल्याकडून करून घेतात. फक्त आपण एक निमित्त असतो आणि या सगळ्या पाठीमागे आपला देव हा उभा असतो. तर आजची सेवा ही महादेवांच्या चरणी रुजू करूया आणि खूप छान सेवा झाली. त्यानंतर मग मी आरती केलेली आणि नैवेद्य ठेवलेला. माझी पूजा झाल्याच्या नंतर मग अक्षुलाही मध्ये मध्ये करावंसं वाटलं आणि आज काही शाळेत म्हणे त्यांना मॅडमनी सांगितलेलं होतं की आज श्रावण महिना सुरुवात झाली आणि त्यांना छान अशी मेहंदी वगैरे काढलेली होती हातावरती. एका हातावरती बेलाचं पान आणि एका हातावरती छान असा ओम काढलेला होता शाळेत. आणि घरी आल्यावर पण तिने माझ्या हातावर थोडीशी मेहंदी काढलेली आणि नंतर मग ती पण आलेली पूजा करू लागायला. तर मला बरेचसे प्रश्न विचारत होती, मम्मी महादेव कुठे ठेवलेला, गणपती बाप्पा कुठे ठेवलेला, तर बेलच का ठेवलं तू, दुसरे फुलं का नाही ठेवलं. म्हणजे मुलांच्या पण ना किती प्रश्न हे पडत राहतात आणि त्यांच्या प्रश्नांचे उत्तर द्यायचं म्हटलं की कोणता प्रश्न ते कधी काय विचारतील ते आपल्याही खरंच ना लक्षात नाही. आणि छान मग राणीने आज महादेवांचं दर्शन घातलेलं आणि मी सफेद ड्रेस घातलेला होता, तर तिला पण आज सगळं काही सफेद करायचं होतं. तर आज तिने पण मग नवीन नवीन ड्रेस म्हणजे माझ्याकडून काढून घेतलेला की मला पण आज सफेदच घालायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे बाई, तू पण घालून घे. तर आज काही सगळे आम्ही दोघी दोघी सेम झालेलो, सफेद कपडे घालून आणि छान असं महादेवांचं पूजन केलेलं. आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
अल्पकाल विद्या यह सब पाई.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
गुरुग्रह बोले पड़न रघुराई. अल्पकाल विद्या यह सब.